नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण आडवा भागाकार कसा करायचा ते पाहणार आहोत. आपण याच्या मागील व्हिडिओमध्ये उभा भागाकार बघितलेला आहे आणि जर तुम्ही अजूनही उभा भागाकार कसा करायचा ते बघितला नसेल तर मी उभा भागाकार कसा करायचा ते शिकवलेलं आहे आणि तुम्ही उभा भागाकार पहिल्यांदा बघून घ्या, तो आला तरच तुम्हाला आडवा भागाकार येणार आहे. आणि मग मित्रांनो, येत नाही म्हणून आपण शांत बसायचं नाही, तर आपण सराव केला पाहिजे, कारण कोणतीही गोष्ट आपल्याला सरावाने प्राप्त होते. असे म्हणतात की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. जेव्हा आपण एखादी गोष्ट सरावाने प्राप्त करतो तेव्हा ती आपल्याला प्राप्त होतेच. आणि असं आपण म्हणायचं नाही की मला हे येत नाही, किती अवघड आहे, असं आपण म्हणत बसायचं नाही. जर आपण सराव केला, प्रयत्न केला तर आपल्याला यश नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे चला तर मग आपण व्हिडिओकडे जाऊया. आपण आडवा भागाकार कसा करायचा ते पाहणार आहोत. बघा, भागाकार दोन प्रकारचा असतो, उभा भागाकार आणि आडवा भागाकार. बघा, भागाकार जेव्हा लिहितात तेव्हा 56/8 असा पण लिहितात. त्यानंतर भागाकार 36/9 असा पण लिहितात आणि भागाकार 49/7 असा पण लिहितात. या तिन्हींना पण आपण भागाकारच म्हणू शकतो. हा पण भागाकारच आहे, हा पण भागाकारच आहे आणि हा पण भागाकारच आहे. फक्त आता आपण शिकायचं आहे की आडवा भागाकार कसा करायचा. बघा, जेव्हा जेव्हा आपण संख्येला भाग घालवतो तेव्हा अंशस्थानी ज्या संख्येला भाग घालवायचा आहे ती संख्या लिहिली पाहिजे आणि छेदस्थानी ज्या संख्येने भाग घालवायचा आहे ती संख्या लिहिली पाहिजे. बघा, लक्ष देऊन ऐका. आणि जेव्हा आपण अंशाला तुम्ही भाग घालवा किंवा छेदाला भाग घालवा तरी चालेल, पण मोस्ट इम्पॉर्टंट हे आहे की तुम्ही जेव्हा संख्येला भाग घालवता तेव्हा अंशाला किंवा छेदाला एका संख्येने भाग घालवला पाहिजे. बघा, तुम्हाला मी उदाहरण सांगते. आता आपण हे 56 आहे, ज्याला भाग घालवायचा आहे ते वर लिहूया, ज्याने भाग घालवायचा आहे ते खाली लिहूया. आता आपण या संख्येला 8 ने भाग जातो, पण मी तुम्हाला सांगणार आहे की दोन्ही संख्येला एका संख्येने कसा भाग घालवायचा. पहिल्यांदा आपण याला 2 ने भाग घालून घेऊया. बघा, 2च्या पाड्यात 8 आहे का बघायचं, बेचोक 8 आहे. त्यानंतर पहिल्यांदा 5 ला भाग घालू आपण. 2च्या पाड्यात 5 तर नाहीये, पण 5च्या अगोदर काय आहे बघायचं. बेदोनी 4, इथं उरला 1, झाली 16. बेच्या पाड्यामध्ये 16 आहे का बघायचं, बे आठी 16, संख्या 28 राहिली. 28 परत भागिले 4 करायचं त्याला.
त्यानंतर परत याला बे न भाग घालवायचा. बे दोन्ही 4, बे एके बे आणि बे चोक 8. पुन्हा या संख्येला 2 ने भाग जातो. 14 भागिले 2 करायचं आपल्याला. बे एके बे, बे साती 14. बघा, म्हणजे एकाच छेदाला आणि अंशाला आपण एकाच संख्येने भाग घालवला. पण एवढं मोठं गणित करत बसण्यापेक्षा मित्रांनो एकदम सोपी आयडिया मी तुम्हाला सांगते. वर 56 आहे, खाली 8 आहे. या संख्येला 8 ने भाग जातो. 8च्या पाड्यामध्ये 56 आहे. 8चा पाडा म्हणा तुम्ही, 8 1 8, 8 7 56. उत्तर आपलं आलेलं आहे 7. 7 छेद 1 लिहायचं, पण या एकला काय व्हॅल्यू नसतो, त्यामुळे फक्त उत्तर याचं 7 लिहिलं तरी चालेल. बघा, अशा प्रकारे आडवा भागाकार एकदम सोपा आहे. आता आपण दुसरं एक्झाम्पल पाहूया. हे एक्झाम्पल पाहायचं आपल्याला. वर 36 लिहायचं, खाली 9 लिहायचं, म्हणजे 9 भागिले 36. आता 9च्या पाड्यामध्ये 36 आहे का फक्त आपल्याला बघायचं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला भागाकार येण्यासाठी पाढे पण तेवढेच पाठ पाहिजेत. पाढे पाठ असतील तर तुम्हाला पटकन भागाकार करता येणार आहे. 9चा पाढा आपण 36 येईपर्यंत म्हणायचा. 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चोक 36, 9 चोक 36. 4 छेद 1 आलं, 1 लिहिण्याची काही गरज नाही, त्याला काही व्हॅल्यू नसतो, त्यामुळे फक्त 4 आपलं आन्सर आलेलं आहे. अशा प्रकारे आडवा भागाकार तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं करू शकता. आता हे आपण करायचं आहे. वर 49 आहे, खाली 7 आहे आणि 7 न 49ला भाग घालवायचा आपल्याला. 7चा पाढा 49 येईपर्यंत म्हणायचा आहे आपल्याला. 7 1 8, 7 1 7, 7 7 49, 7 छेद 1, 1 लिहायची गरज नसते, त्यामुळे फक्त 7 लिहिलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण आडव्या भागाकाराची सोपी उदाहरणे पाहिलेली आहेत. आता आपण जरासा मोठा भागाकार पाहणार आहोत. आपण थोडीशी मोठी उदाहरणं घेतलेली आहेत. बघा, जेव्हा अंशाला आणि छेदाला भाग जाण्यासाठी एक संख्या आपल्याला शोधायची आहे की त्या संख्येनं दोन्ही संख्यांना भाग गेला पाहिजे, अशी संख्या आपल्याला शोधली पाहिजे. बघा, इथे 628 दिलेला आहे. 628 ला 2 ने भाग घालवायचा आपल्याला. बघा, जेव्हा एकक स्थानी जेव्हा पहिल्यांदा बघायचं की या संख्येने एकक स्थानच्या अंकाला भाग जातो का. जेव्हा त्या एकक स्थानच्या अंकाला भाग जात असेल तर त्या संख्येला पूर्ण भाग जातो असं आपण समजतो. बघा, मी तुम्हाला विभाज्यतेच्या कसोटीनुसार पण भागाकार शिकवणार आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही शिकला तर तुम्हाला कोणता पण भागाकार दिला तर तुम्हाला परफेक्ट जमणार आहे. 2च्या पाड्यामध्ये 8 आहे, त्यामुळे या संख्येला निशेष भाग जातो. बघा आता बे एके बे, बेत्रिक 6, पुन्हा बे एके बे आणि बे चोक 8. एका एका संख्येला आपण भाग घालवला. बे त्रिक 6, बे एके बे आणि बे चोक 8. आपलं उत्तर आलेलं आहे 314. हे एक लिहिण्याची काही गरज नसते, उत्तर 314 आलेलं आहे. आता इथं 625 आहे, खाली 5 दिलेला आहे छेद. आता इथं पण 5 आहे, इथं पण 5 आहे. या 5 ने या 5 ला भाग जातो, म्हणजे या संख्येला 5 ने भाग जातो.
आता 5च्या पाड्यामध्ये 6 आहे का? 6 नाहीये, त्यामुळे 6च्या अगोदर जी संख्या आहे त्याला आपण भाग घालवला पाहिजे. बघा, 5 एके 5, इथं पण 5 एके 5, 1 उरला, 12 झाले. 5च्या पाड्यात 12 आहे का बघायचं. जर 12 नसेल तर 12च्या अगोदरची संख्या आहे त्याला भाग घालवायचा. 5 दोन्ही 10, इथं पण 2 उरलेले आहेत, संख्या झाली 25 आणि 5 5 25. उत्तर आपलं आलेलं आहे 125. बघा, एकदम सोपं आहे मित्रांनो, तुम्ही भाग घालवू शकता अशा संख्यांना. आणि इकडं पण संख्या दिलेली आहे 1024 भागिले 16. मी सांगितलं तुम्हाला की जर खाली पण मोठी संख्या असेल तर अशी एकच संख्या शोधायची की दोन्ही संख्यांना अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने भाग गेला पाहिजे. आता इथं 16 आहे आणि इथं 4 आहे. बघा, आता आपण याला 2 ने भाग जातो का बघूया, कारण बेच्या पाड्यामध्ये 16 आहे आणि 4 पण आहे. बे आठी 16, इथं बे पंचे 10, परत बे एके बे आणि बे दुने 4. बघा, समजलं काय केलं? 2 ने भाग घालवलाय, बे आठी 16, वर पण 2 नेच भाग घालवायचा, बे पंचे 10, बे एके बे आणि बे दुने 4. आता संख्या राहिली 512. आपल्याला पूर्ण भाग घालवायचा आहे, त्यामुळं आपली बाकी काहीही उरली नसली पाहिजे. आपल्याला संख्येला पूर्ण भाग घालवायचा आहे. आता इथं संख्या आहे 8, परत आपण 2 ने भाग घालू, बेचोक 8, इथं पण बे दुने 4, 4 मधला पुन्हा 1 उरला, 11 राहिले. आता बेच्या पाड्यात 11 नाही, 11च्या अगोदर काय आहे बघायचं. बे पंचे 10, पुन्हा इथं 1 उरला, संख्या झाली 12, हे 2 धरून, आणि बे सख्ख 12, 256 आलं. पुन्हा 256 ला आपण 4 ने भाग घालवायचा आहे. बघा, बे दुने 4, बे एके बे, बे दुने 4, इथं 1 राहिला, बे आठी 16, पुन्हा 128 ला आपण 2 ने भाग घालवायचा, बे एके बे, बे सख्ख 12 आणि बेचोक 8. उत्तर आपलं आलेलं आहे 64. एवढं मोठं गणित करत बसण्यापेक्षा तुम्ही याला शॉर्ट मध्ये पण भाग घालवू शकता. जेव्हा ह्या संख्येला तुम्ही 8 ने पण भाग घालवू शकता, पण आपण तुम्हाला समजायसाठी एका संख्येने या सगळ्या अंशाला आणि छेदाला आपण भाग घालवलेला आहे. बघा, आता इकडे गणित आहे, इथं 256 भागिले 4, इथं पण आपण 2 ने भाग घालवू शकतो. बे दुने 4, बे एके बे, बे दुने 4, इथं 1 उरला, बे सख्ख 12. पुन्हा याला आपण 126 2 करू शकतो, परत आपण याला भाग घालवू शकतो. बे आठी 16 येते इथं, इथं आपण परत भाग घालू शकतो. 128/2, बे एके बे, बे बे सख्ख 12 आणि बेचोक 8. उत्तर आपलं आलेलं आहे 64. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे जर तुम्हाला आडवा भागाकार कसा करायचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन दिसतील. धन्यवाद.